महाराष्ट्र एसटी कामगार सेनेच्या वतीने आज नागपूर विधिमंडळावर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. एसटी कामगार सेनेचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंतांच्या नेतृत्वात विधिमंडळावर धडक दिली जाणार आहे. या आंदोलनातून कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात सरकारला जाबही विचारला जाईल. दरम्यान एसटी कामगारांच्या नेमक्या मागण्या कोणत्या कोणत्या आहेत त्यावर देखील एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर ज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनातील विसंगती दूर कराव्या ही देखील प्रमुख मागणी आहे. चालक वाहक कार्यशाळा कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता द्यावा. कर्मचाऱ्यांसह त्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बससाठी मोफत पास द्यावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या शिल्लक रजेची देणी तात्काळ अदा करावी. जाचक अटी रद्द करत कार्यपद्धतीमध्ये बदल करावा अशी देखील मागणी आहे. तर वाहकांच्या अपहाराच्या प्रकरणामध्ये झालेल्या बदल्या तात्काळ रद्द कराव्या. दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंत वाढलेल्या महागाई भत्त्याचा फरक अदा करावा या एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत.